शुभ सकाळ मित्रांनो. आजचा दिवस हा उजळलाच. कसला दिवस, कोणता दिवस सांगू का तुम्हाला? सिक्रेट आहे हा. माझ्या मम्मा त्यांचा ॲनिव्हर्सरीचा आणि आणि कसला सांगा सांगा ॲनिव्हर्सरीचा आणि गणपतीपुळेचा दिवस उजळलाच. काय दिवस आहे. ह्या दिवसाला आपण आपल्या देवाला thank you बोलतो, कारण हा सगळ्यात चांगला दिवस असतो जेव्हा आपण एकदम लांब जाणार असतो. गणपतीपुळे, गणपतीपुळे कुठे आहे? खेड आमचं गाव आहे तिकडे नाही ते गणपतीपुळे, त्याच्या पण आम- मा- आमच्या गावाच्या पण खूप लांब आहे. कसं गणपतीपुळे, त्याचं नाव गणपतीपुळे. आता देव खूप वरती असतो, मग गणपतीपुळे पण लांबच असतात ना. माहिती का तिकडे ना ॲक्च्युली ना भूताचं रूम पण आहे, दाखवेल. समुद्र आहे आणि अं, आपण फक्त बाप्पाला गोल गोल फिरतो ना, फक्त बाप्पाच ना गोल बा बाप्पाच्या पाठीमागे ना आपण गोल गोल फिरायचं, पूर्ण डोंगर गोल फिरतो. एक ना तिकडे ना मूर्ती अशी उंदीर मामाची असेल, एका कानावरती असा हात ठेवायचा. समजा की मी उंदीर मामा आहे, मी असं बसलाय आणि पाठीमागे समजा एक माझा माणूस आहे, त्यांनी ह्या कानाला फक्त असं बंद केलं, ह्या कानात काहीतरी आपल्या मनाचं सांगितलं, सांगितल्यावरती ना ह्या कान सोडायचा, उंदी उंदीर मामा म्हणजे आपण त्याच्या कानात शब्द सांगू ना ते पण सूट सोडून देतो तो. खरं तुम्ही तुम्ही बघा ना जाऊन. आज आम्ही बसमध्ये बसल्यावरती आम्ही उद्या पोचणार तिकडे आणि एन्जॉय तर भारीच करणार. तुम्हाला आम्ही व्हिडिओ पाठवू, आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवणार.